बडनेरा शहरातून आलेल्या एका महत्त्वाच्या विकास कामाच्या बातमीकडे आपण वळणार आहोत. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या अथक प्रयत्नांमुळे शहरात पाच कोटी रुपयांच्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. या कामांचे भूमिपूजन नुकतेच शहराच्या विविध भागांमध्ये मोठ्या थाटामाटात पार पडले. याविषयीची आपण माहिती जाणून घेऊया. अमरावती जिल्ह्यातील बडनेरा शहरानजीकच्या रहिवाशांकरिता एक आनंदाची बातमी आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या विशेष प्रयत्नांमुळे शहराच्या विकासाकरिता पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. युवा स्वाभिमानीचे शहराध्यक्ष अजय जयस्वाल यांनी या विकास कामांना गती देण्याकरिता पुढाकार घेतलाय, ज्यामुळे ही कामे लवकरच मार्गी लागतील अशी अपेक्षा आहे. या निधीतून रेल्वे नगर, हमालपुरा, पवन नगर आणि वरुडा यासह शहरातील विविध भागांमध्ये अनेक विकास कामे हाती घेण्यात येणार आहेत. नुकतेच या सर्व कामांचे भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या भूमिपूजन समारंभाचा समारोप वरुडा परिसरातील संत गजानन महाराज वाटिकेमध्ये करण्यात आलाय. याप्रसंगी आमदार रवी राणा यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते लईकभाई पटेल, राजेंद्र मिलखे, अजय जयस्वाल, विजया घोडेस्वार आणि तृप्ती वाट यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात भाजप बडनेरा मंडळाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला, तर अनेक कार्यकर्त्यांनी युवा स्वाभिमानी पक्षात प्रवेश केलाय. युवा स्वाभिमानी पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अनेक आमच्या महिला कार्यकर्त्यांनी पाठपुरावा केला. सगळ्यांच्या पाठपुराव्याला पाच कोटी रुपयाचे भूमिपूजन आज आपण केले. अनेक भूमिपूजन, अनेक कामाची सुरुवात केली. आणि हा जरी एरिया बाहेर असला, वरुडा गावाला लागून असला, तरी या एरियामध्ये भरपूर आपण सगळ्यांनी मला प्रेम दिलेला आहे, हे आपुलकी दिलेली आहे, आशीर्वाद दिलेला आहे आणि सगळ्यांनी भरभरून मतदान केलेलं आहे. म्हणून हा एरिया विशेष, या एरियाकडे लक्ष देऊन जास्तीत जास्त या एरियाचे कामं अचीव करायचे, सगळ्याच परिसरामध्ये कामं करायचे आहे, पण या एरियामध्ये सुद्धा जे वंचित कामं आहे ते आपण पूर्ण करू.
बडनेरा येथील विकास कामांना गती मिळाली आहे. आमदार रवी राणा यांच्या प्रयत्नांमुळे मंजूर झालेली ही पाच कोटींची कामे नागरिकांच्या अपेक्षा पूर्ण करतील अशी आशा आहे. ही कामे लवकरात लवकर पूर्ण होऊन बडनेरा शहराचा चेहरा मोहरा बदलेल अशी अपेक्षा नागरिक करीत आहेत.